सांगा कोणाचं योगदान, सांगा कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला, सांगा कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला. चला, बोलत चालत घरी आलो, पण पत्नी दिसून नाही राहिली. होऊ शकते वाडीकडे भांडे वगैरे घासत असेल, आपण आपल्या पत्नीला आवाज दिला पाहिजे. वेदू, अगं हे वेदू, वेदू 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 ग वेदू, वेदू नारी ओ, माझे लाडाचे नारी, वेदू ग वेदू, अगं हे वेदू.
कारभारी रायाजी नाका राया राया. का म्हणता मग?
का ग, सकाळी तुला 5 वाजता उठवलो आणि कानो कान तुला सांगून गेलो, वेदू मी वावराकडे चाललो, पाण्याची मोटर चालू करायची आहे, परत आपल्या नळाला पाणी सुटला, धानासाठी पाणी मागवायचं आहे, माझा डब्बा घेऊन येऊन जाशील.
हा. हो.
आज तू विचार कर, तुला माहित आहे का माझ्या घरचा माणूस 9 वाजता जेवण करते. आज दुपारची वेळ झाली, 12 वाजून गेले कमीत कमी, माझ्या डब्बा घेऊन का आलीस नाही वावराकडे?
कारभारी, तुम्हाला चांगलं नाही माहिती घरामध्ये किती कामे राहतात तर. अहो, घरचे काम केली, तुमचा डबा तयार केली, वावराकडे निघते म्हणाली तर तुम्ही चालेल.
बर, हो का?
हो.
बरं, काय हरकत नाही. मला हे सांग वेदू, आई बाबाचा जेवण झाला का?
काय? होय.
त्याची तब्येत वगैरे ठीक आहे का?
अहो, कधीच झालं त्यांचं जेवण, आराम करून राहिले.
अच्छा, मग जेवण झाला आणि आपल्या रूम मध्ये आराम करून राहिले.
हो, आराम करताय.
बरं, काय हरकत नाही. तू एक काम कर, हातपाय धुवायला पाणी गरम कर.
कोणता? बरं.
मी सकाळीच लवकर गेलो, आई बाबावर बोललो नाही, पण मी आई बाबा बरोबर दोन शब्द बोलतो आणि नंतर मी जेवण करतो.
हो. हो, ठीक आहे, या तुम्ही.
ठीक आहे, बरं. चला, काही का असो ना, देवाला माझं मागणं हेच आहे का देवा, जेव्हापासून माझा लग्न झाला, माझी पत्नी माझ्या घरी आली, तेव्हापासून माझ्या आई बाबांची एवढी सेवा करते का मी कोणाला सांगू शकत नाही. असं वाटतंय का जोपर्यंत माझ्या आई वडिलांचा चहा नाश्ता पाणी जेवण होत नाही तोपर्यंत माझी पत्नी पाण्याचा घोट सुद्धा घेत नाही, एवढी स्वाभाविक आहे. आणि अशीच देवाला विनंती करतो का देवा, अशीच पत्नी मिळायला पाहिजे सर्वांना. चला, मी माझ्या आई वडिलांना आवाज मारतो. बाबूजी, आजी, बाबूजी, आई, अगं ए मम्मी.
आई, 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 आई ग आई. गए आई. बापरे, कसून जेवले माझे माय बाप. भरपूर जेवण झाला, उठून नाही राहिले. ये मा.
आला?
हो मा, आलो मा.
अरे बाबा.
सकाळीच गेलो मा वावराकड. ते असं बोललो नाही मा.
हो.
हो, वावराकडे गेलो होतो मा.
अरे, एवढे जड का आलो माहिती आहे?
हो, काऊन जड झालीस मा?
तुझ्या बायकोनं एवढं जेवायला दिलं, एवढं जेवायला दिलं.
हा.
8 दिवस संपणारच नाही पोटातलं खाणं.
कसा मा दबका ठेवतो मी. हो, जर तुम्हाला जेवण नाही दिलं, कापून टाकी दिलं बकऱ्यावाली. हो.
अरे हो, खरोखर तुझी बायको लगेच गुणाची आहे रे.
नाही बाबा, पसंत तुमची होय ना.
का का बनवलं तुझ्या बायकोनं रे?
पाहुणचार.
पाहुणचार.
शाबास.
भात, भाजी, कढी, पोळी, अनारसे, करंज्या, आक्ष्या, लेपश्या, सुवाऱ्या, वगैरे वगैरे. हो का? इतका जेवलो, इतका जेवलो, मा डोऱ्यावरी भात येऊन गेला.
बाबा, तुम्ही एवढे असे काहून तुम्ही असे आकू वाकडे तिकडे बोलून राहिले?
असा नको बोलतो, चांगला बोलू का बे हलकटा? नालायका, बेशरमा, पाचटा.
अजी पण झाला काय बाबूजी?
अबे तू सदू गोखले आहेस? हा? अबे आज तुला ज्या आईने दूध पाजलं ना का, आज त्या माईले मीनं पाच बोटं ना लावले जीवनात. जीवनात पाच बोटं ना लावले. आज त्या माऊलीची कंबर तुझ्या बायकोनं तोडली रे.
माझ्या बायकोनं? हा? माझ्या मम्मीने मारलं?
हा?
माझ्या घरवालीनं?
हा?
बाबा तू थांब आता. तुम्ही थांब बाबूजी.
हा.
बाबूजी तुम्ही थांबा.
हा.
अरे ते आहे ना मी आहो.
बापा, बापा, केवढा होय का? हा इकडे महाकाळात हातपाय गुंडी. तिकडे गेला का पुरा डिम लाईट.
थांब बाबा, थांब.
हा.
तो पोरगा जिवंत आहे. माझ्या पित्याले.
हा.
माझ्या पित्याले.
हा, माझ्या पित्याले.
हो.
अरे का सुपुत्र आहे आमच्या डोक्यावर एक केस नसेल.
थांब बाबा, थांब.
हा.
आता तुझी परीट घेतो मी.
हा.
अगं थांब ना. आता अशा काही बायका भेटतील मला.
हा, हा.
पण तुमच्यासारखे मायबाप मला भेटायचे नाही.
अरे वा, अरे वा.
ते आहे ना मी आता तुझ्या बंदोबस्त लावतो मी.
हा, लाव, लाव, लाव.
लावतो तुझ्या बंदोबस्त. आता तू पाय तू डोळ्यानं.
पाय तो.
पाय, पाय, पाय.
पाय तो. तिकडे जाऊन फ्यूज नको उडवतो.
थांब बाबा, विचार.
हा, ठीक आहे.
बापरे, याले म्हणतात विश्वासात विश्वासघात. एवढा विचार नव्हता केला मी का माझी पत्नी अशी करेल म्हणून नाही. ठीक आहे, इले चरबी आली आता खाऊ खाऊ. वेदू, हे वेदू, इकडे.
काय झालं हो?
इकडे.
काय झालं?
का हो? काहून तुले जास्त अंगाला आला का खाणं?
काहून, का झालं हो?
नाही, तुला खाणं अंगाला आला का तुझ्यावाल्या? तुला चरबी चढली का? का हो, तू शाणी झालीस का माझ्या घरची?
मा, पण झालं का हो? एवढे रागावून राहिले आल्याबरोबर?
काय झालं म्हणजे? तुला माझ्या आईला मारली?
हो?
मग बापाने पैसे तुला शरम नाही वाटत तुला? का शरम लागते तुला?
कोण कोण म्हणते असं?
त्याच्या अंगाला आला का?
पण कोण म्हणते, कोण मारलं?
जास्त राहायचं तर प्रेमाने राय. माय माय बापाला काही बोललीस ना, कापून टाकीन बकऱ्याच्या वाणी.
तुम्हाला कोण सांगत चुकल्या?
माझे मायबाप सांगून राहिले.
हा?
माझे मायबाप सांगून राहिले.
मारली ना?
हो.
माझे मा, मी मारली? अहो, मी तुमच्या कधी आई बाबाच्या समोर नाही जात.
तेच तर म्हणून राहिलो.
अहो, हो, मला सांगा, आजपर्यंत तुम्ही घरी घरामध्ये वाजव्या?
नाही बाबा, लग्न झाला तेव्हापासून कधी झगडा नाही पाहिलं.
अहो, तुमचे आई बाबा का ना माझे आई बाबा?
शाबास, वारे माझी बायको, हे तर गोष्ट बरोबर आहे.
मग नाही तर का?
हा हा
अहो, मी काय एवढी पागल आहे का हो कारभारी?
हा.
त्या बिचाऱ्या म्हाताऱ्या माणसाने मारून आपल्या डोक्यावर पाप घेऊ? अहो, म्हाताऱ्या माणसाने मारा नाही लागत, त्यांची चांगली सेवा करू लागते.
हा.
मी नाही मारली ग.
नाही मारलीस ना?
मी का पागल घेऊन झाली का डोक्यामध्ये?
म्हणजे मला असा विचार लावून झाले असतील का?
मरती का बाप्पा, गोटे मारते कोण्या दिवशी.
हा? पक्का पक्का ना?
पाहत आहे, पहा बरं.
आता येईल, आता खाण्याची मस्ती आली की नाही? हा? ठीक आहे बाबूजी, जाऊन तुम्हाला तुमच्या पोराची जिंदगी चांगली चालल्या पाहिजे असं वाटत नाही का?
अशा कोणत्या मायबापाला
नाही नाही, तुम्हाला वाटत नाही का? तुम्ही मी मायबाप व्हा, माझ्या साफ व्हा तुम्ही, हा व्हा तुम्ही.
हा, मला पहिलेच माहित होत. पाय तू बायको दानपट्ट फिरवते.
का
पाय ना बे, पाय ना तुझ्या ते लढून राहिली.
ते लढून राहिली मग?
अबे, तुझ्या उरावर पाय कसे काढायला काढा पडून राहिल्या. पाय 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 ना बे, पाय ना बे,
थांब ना, पाहतो, थांब ना, का पाहतो ना. लढू नको, लढू नको, लढू नको, लढू नको.
पाय अबे चाट दिले चाट. अबे जात ना बे, पुरा कवरेजच्या बाहेर असलो तू. अबे तुला कवरेजच नाही, तुझा बॅलन्स पुरा खतम झाला. अरे अरे बे, तू माझा पोरगा नाही होय.
हा पाय हो मा, पाय का मम्मी माझ्या बरोबर पाय.
हा माझा पोरगा नाही होय.
डोकं फिरला का हो?
हा माझा पोरगा नाही होय. नाही होय.
तुम्ही पागल झाले का हो तुम्ही?
नाही, माझा पोरगा नाही होय.
अहो, ह्यो आपलाच पोरगा आहे वा.
नाही, हे पोट माम्याचं हो.
कोणाचा पोरगा आहे म्हणता मग?
काऊन काऊन? इकडे इकडे इकडे. इले आता खुश करायला लागते.
का व? का झालं म्हणता तुम्ही? तुमचे आई बाबा येतं तुम्हाला द्यायचं चांगलं वाटते, खरं वाटते. आणि मी दुसऱ्याची पोरगी मला लाज वाटते, वाटते.
रडू नको, डोळे सुचून रडू नको, रडू नको, रडू.
चालेल, आपला जीव द्यायला मी.
यासारखी असे मायबाप काही भेटले, बायको नाही भेटला इथे सारखी. हो हो.
हे तुमचे आई बाबा असे चुगले लावते, हा? लावालावीचे धंदे करते. आज मारलं म्हणा, उद्या जहर दिलं म्हणा. या घरामध्ये मी राहत नाही.
कुठं चाललीस?
आपण दोघं दुसरीकडे रूम करून राहू.
कुठे रूम करू?
आपण देवीले जाऊ. देवीले जाऊन तिथं किरायाची रूम करून राहू, पण इथं राहायचं नाही या गावामध्ये.
बहुत शहाणी झालीस ना? नाही, बहुत शहाणी झालीस ना तू. म्हणजे मी आपले मायबाप सोडू, ते म्हातारे माणसं, आणि ते असं देवीला अलग राहावं येऊ.
हो, अलग राहिले.
हे शहाणपण म्हणून सांगू, हे शहाणपण सोडत नाही. काय करताय तुझ्यावर? नाही, असा कधी होऊ शकत नाही. मी आपले मायबाप सोडत नाही. बिचारे मायबाप कसे राहत माझेवाले, माझे मायबाप होते, मी त्याला सोडत नाही ना. तुझ्या सगळं वेगळं राहायला येत नाही.
तुम्ही येता का नाही मला सांग.
नाही, मी नाही.
मी या घरामध्ये राहत नाही.
काहून?
मी नाही राहत.
अहो विचार कर, एवढा सोन्यासारखा संसार आहे, जर का तू या संसाराला लात मारशील तर जिंदगीभर रडत राहशील ना. तुला समजावल्या कोणी येणार नाही. डोकं ठोकून राहशील, पस्तावची वेळ आहे तुझ्यावर. माझे दोन शब्द ऐकशील का? ऐक तुझं सांगतो. हे वेदू, अगं हा संसार गेल्यावर वाया, ए अगं हा संसार गेल्यावर वाया, मग पडशील तू कोणाच्या पाया.
होय.
संसार गेल्यावर वाया, मग पडशील तू कोणाच्या पाया. सांगू सांगू थकलो तुला ग, समजावू कोणा परी, रडशील जन्मभरी, रडशील जन्मभरी, रडशील जन्मभरी, रडशील जन्मभरी.
संसार गेल्यावर वाया, मग पडशील तू कोणाच्या पाया. सांगू सांगू थकलो तुला ग, समजावू कोणा परी, रडशील जन्मभरी, रडशील जन्मभरी.
हा संसार केल्यावर वाया, मग पडशील तू कोणाच्या पाया. सांगू सांगू थकलो तुला ग, समजावू कोणा. रडशील जन्मभरी, रडशील जन्मभरी, रडशील जन्मभरी, रडशील जन्मभरी. तू आता नाही कस का माझ्या
मी इथं एक क्षण सुद्धा राहत नाही, समजलं ना?
कोण चालली?
तुम्ही माझ्यासोबत येता का नाही एवढं सांग.
नाही, मी माझे मायबाप सोडत नाही.
मग मला सोड चिठ्ठी द्या, सोड चिठ्ठी द्या.
हा? सोडचिट्टी पाहिजे तुला
हो सोड चिठ्ठी पाहिजे.
पक्का?
हो, एक तर हे खेडमा खेडमी राहील या घरात, नाही तर विसराईल.
नाटवतो कुठं चाललीस?
चालली मी आपल्या बाबाच्या घरी.
पागल, तुझ्या पोटामध्ये 4-5 महिन्याचा गर्भ आहे का? छानपैकी मस्त डिलिव्हरी आपल्या घरी करून माझी माय तुझी डिलिव्हरी करल का? आणि कुठे जातो म्हणतो तू?
मला ते काही माहित नाही.
चाललीस का तू आता?
हो चालली.
हा
माझ्या बाबाच्या घरी न्यायला येत असाल ना, यायले सोडा, यायले सोडत असाल तर तो विचार करा आणि नंतरच मला घ्यायला या.
हा,
आणि हे एक मायबाप पाहिजे ना तर ठीक आहे, ते सोड चिठ्ठी माझ्या बाबाच्या घरी पाठवून द्या, समजलं का?
तर तू आता चाललीस का?
हो चालली.
नाही कस माझ्या?
हो नाही ऐकत का?
जा.
हो जाते ना वा, आवाज जाते ना.
अरे जाना, अरे जाना, तुझ्या 17 बायका भेटतात.
तुमच्या हाती 17 नवरे.
याची बायको घर सोडून गेली.
ओ बुडे
हा महिषा का करते वा आपला?
बुडे, ज्या सारं केलं गेलं आपलं वाया गेलं,
सगळं मातीत मोल झालंय वा.
आपल्या जीवनाचा काही अर्थ नाही राहिला बुडे.
काही करावं काही सुचेना आता झालंय.
काही नाही बुडे, पोराने धोका दिला बुडे. आता कसं जीवन जगायचं? एक काम कर, तू माझ्यासोबत वावरात जा.
कोणता काय नाही वा.
वावरात आपल्या विहीर आहे, दोघं एकामेकाचे हात धरून आणि त्या विहिरीमध्ये जाऊन आपला जीव देऊन.
मग नाही हा, एवढं सोन्यासारखं आपल्याला जीवन मिळालं, त्या विहिरीमध्ये देऊन आपण का गमवायचा?
अरे अन्न अन्न म्हणून मरण्यापेक्षा एक वेळ तर मेले ना बरं.
आपला महिषा करत नाही म्हणून काय झालं?
पोरगी आहे ना आपली पोरगी, आपली पोरगी करेल बा आपलं. जाऊ आपण तिच्या घरला.
पोरगी करण जवाई चांगला आहे. चाल.
लई बेस आहे व.
चाल, पोरगी चांगली आहे, जवाई चांगला आहे. चाल पटकन. आपल्याकडे पैसे नाही कुठे.
नाही म्हणून काय झालं व? आपण पायी पायी जाऊ. जिथं थकू न व, तिथं झाडाच्या खाली बसून जाऊ, उठत जात जाऊ. पण आता धीर नका सोडू व. तुमच्या विना माझं जीवन अधुरं आहे व.
चाल कुठे चाल, तिकडं म्हणजे तिकडं चाल कुठे तुझ्या.
तुझ विन सख्या वाटतो संसार मज सुना. तुझ विन सख्या वाटतो संसार मज सुना.
तुझ सख्या वाटतो संसार मज सुना. तुझ सख्या वाटतो संसार मज सुना.
नैनात अश्रूच्या सरी, नैनात अश्रूच्या सरी, समजावू मी कुणा. तुझ विन सख्या वाटतो संसार मज सुना. तुझ विन सख्या वाटतो संसार मज सुना. नैनात अश्रूच्या सरी, समजावू मी कुणा. तुझ विन सख्या वाटतो संसार मज सुना. तुझ विन सख्या वाटतो संसार मज सुना. नैनीन तू दिसे परी बघता चहूकडे. नैनीन तू दिसे परी बघता चहूकडे. नैनीन तू दिसे परी बघता चहूकडे. नैनीन तू दिसे परी बघता रायाची दैना पाहुनी और धडधडे.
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 देऊ कशी मी सांत्वना, देऊ कशी मी सांत्वना, भारावल्या मना. तुझ विन सखा वाटतो संसार मज सुना. तुझ विन सखा वाटतो संसार मज सुना.
6 महिने झाले, माझी पत्नी रागा रागानं आपल्या वडिलांच्या घरी निघून गेली.
पण माहित पडलं की माझ्या पत्नी डिलिव्हरी झाली आणि मला मुलगा झाला. मी बी रागा रागाने काही गेलो नाही 6 महिन्यापासून. पण नाही, आता पोराची आठवण आली. आता आपल्या पोराले आणल्या पाहिजे, आपल्या पत्नीला आणल्या पाहिजे. कारण माझे मामाजी, माझे सासरे समाधान आहे. जातो आपल्या मुलाला आणि पत्नीला आणण्यासाठी, माझ्या सासऱ्याच्या पायापोटी लागीन आणि आपल्या मुलाला आणि आपल्या पत्नीला घेऊन येईल. पण पत्नी कशी पाहिजे? आजकाल दोस्तांना कसं आहे, आजकालचे दोस्त कसे राहतात? अरे, आपण ज्याच्यावर विश्वास करतो तोच आपला घात करत बसते. म्हणून बोलत चालत जातो, आपल्या मुलाला घेऊन येतो. दोस्तों, इस जमाने को क्या हो गया, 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 जिसको चाहा वही बेवफा हो गया, जिसको चाहा वही बेवफा हो गया. दोस्तों, इस जमाने को क्या हो गया, दोस्तों, इस जमाने को क्या हो गया, जिसको चाहा वही बेवफा हो गया, जिसको चाहा वही बेवफा हो गया. बोलत चालत सासऱ्याच्या घरी आलो. आवाज मारतो, मामाजी, अजी मामाजी, मामाजी हो, मामाजी म्हटलं माझ्या मामाजी, मामाजी, अजी मामाजी.
जावई आले वाटते. चला, चांगली गोष्ट झाली बाबा. वाटच पाहत होतो केव्हा येतील, केव्हा येतील. नमस्कार जावई.
नमस्कार जी मामाजी, नमस्कार.
कसे का आले बाबा?
मामाजी.
हा.
6 महिने झाले तुमची मुलगी तुमच्याकडे आली.
हो.
तुम्हाला नातू झाला.
नातू झाला.
पण मी बी रागाने काही आलो नाही.
बर बर.
पण आता मुलाची आणि तुमच्या पोरीची आठवण आली.
हा.
म्हणून सर म्हटलं चला, त्याला नेण्यासाठी आम्ही दोघांनी.
वा वा वा, चांगली गोष्ट आहे बाबा. घेऊन जा. तुमचा मुलगा, तुमची बायको, कोण रोखणार आहे?
हो जी.
घेऊन जा. थांबा, पोरीला बोलावतो. बाई वेदू, हे वेदिका, वेदिका, ये मा, ये इकडे.
हा तुमचा नातू मला त्रास देते.
हा
तुमचा नातू मला त्रास देते बाप्पा.
नातू जरा देते हकल झाले रे घराच्या बाहेर. सारे गद्दे खराब करून टाकले तुझ्या पोराला.
अले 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 अले, ती रडते रे बाप्पा.
बाई ते जवाई तुला न्यायासाठी आले मा.
काय झालं बाबा? हे आले
हा तुमच्या नवरा बायकोचा झगडा झाला, भांडण झालं, का झालं मला काही माहित नाही. हे तुम्ही पाहत बसा तुमचं का झालं ते.
बाबा, मी बोलते त्यांच्याशी बाबा.
जायचं असन तर तुला रोखणार नाही आणि माझ्या घरी राहायचं असन तर तुला हाकलणार नाही. तुमचा झगडा तुम्ही मिटवा.
बरं बाबा,
जाशील का? तुला नेण्यासाठी आलो मी आणि दादाला नेण्यासाठी आलो.
मी येणार नाही.
काहून?
काहून माझी गोष्ट लक्षात नाही का सांगितलेली?
अरे घरी चालला, खुश करून देतो, काय टेन्शन घेऊ नको. चालशील का?
मी येत नाही.
नाही?
नाही, मला सोडचिठ्ठी पाहिजे म्हणजे पाहिजे.
काहून नाही? पक्का पक्का विचार केलीस?
हो हो, पक्का विचार केली.
अहो विचार कर, सोन्यासारखा संसार आहे बरं.
केली ना विचार. मला सोडचिठ्ठी द्या. काहून मी सांगितलेलं काम केलं का तुम्ही?
म्हणजे मी आपल्या मायबापाला सोडू आणि तुझ्याजवळ येऊ तर तू सोडचिठ्ठी ना घेशील?
येस. हो हो, पाहिजे.
आणि तुला सोडचिठ्ठी पाहिजे? हा तर ठीक आहे, तुला सोडचिठ्ठी पाहिजे ना? हे घे सोडचिठ्ठी घे.
द्या.
हे घे. हे बघ, हे स्टॅम्प पेपर होय का? हे नोटरी केली आहे. हे घे सोडचिठ्ठी. घे. झटका नको मारू, झटका नको मारू. हा झाली ना तो सोडचिठ्ठी घेतलीस ना?
हो घेतली.
आता एक काम कर, शांत राहा, शांत राहा. करतो करतो. अरे तो माझा मुलगा मला वापरते, माझा मुलगा वापरते.
मुलगा माझा आहे, मी जन्म दिली, पोटामध्ये वाढवली. एवढ्या लाडाचा मुलगा देऊ मी तुम्हाला? माझ्या मुलाशिवाय मी एक क्षण सुद्धा राहू शकत नाही. तुमची सावली सुद्धा पडू देणार नाही मी माझ्या मुलावर. ज्या पावलाला आले ना त्या पावलाने चालले जा, समजलं का?
बरं ठीक आहे. हे पागल झाले, याच्यावर बोलणं काय मतलब नाही. माझ्या मामाची समाधान आहे, मी आपल्या सासऱ्याला बोलावतो. मामाजी, अजी मामाजी,
झाला का तुमचा निर्णय?
मामाजी, मी कोण्या कोर्टात जात नाही, कोण्या वकिलाकडे जात नाही, कारण का माझ्या आत्मविश्वास आहे का माझ्या सासरा एक वाचली माणूस आहे.
हा बापा बापा, काय झालं?
तुमच्या पोरीने मला सोडचिठ्ठी मागत होजी, फक्त तिच्या पायावर लागलो, बाकी एवढा समजवलो, पायाला लागलो, बाकी राहिलो.
का बोलता? सोडचिठ्ठी मागितली
आणि दिली मी सोडचिठ्ठी, तिनं घेतलं.
हा तुम्ही देऊन टाकली, झालं.
हो ना, घेतलं तिनं.
तुमचा नवरा बायकोचा रिश्ता संपला.
संपला का नाही मामाजी?
संपला.
मग आता कायद्यानं मग सांगा तुम्ही, कोणाकडून बोला नको.
नाही.
न्याय सरळ करता आपल्याला माहित आहे.
हा.
मग कायद्यानं माझा मुलगा मला पाहिजे का नाही?
हो, पाहिजे.
तर तुमची पोरगी पोरगा नाही देत म्हणते.
का म्हणते?
मी त्याला जन्म दिला, मी त्याच्याशिवाय राहू शकत नाही, मी त्याला नवसूत्र पाणी पाजला, पान्हा पाजला, मी त्याला पाऊस सुद्धा देत नाही.
हा. हा.
हे काय तुमच्या पोरीच्या सांगा.
अशी म्हणते का?
हो.
बर, बर, बर. जा बाई, काळजी करू नका.
समजा, समजा.
समजा तुम्ही. वेदो.
काय बाबा?
तुला जावायला सोडचिठ्ठी मागितली?
मागितली बाबा.
मूर्ख पोरी, एक शब्द बापाला नाही विचारला. पागलासारखं काम केलंस आणि सोडचिठ्ठी घेतली. समजते ना तुले? शिकली आहे ना? सोडचिठ्ठीचा अर्थ काय होते? आता तू त्याची बायको नाही आणि तो तुझा नवरा नाही. रिश्ता संपला बाई. आता त्याचं पोरग त्याला वापस कर.
नाही बाबा.
कोण बाबा?
मी माझा मुलगा नाही देऊ शकत बाबा.
का नाही देऊ शकत?
बाबा, मी त्याला आपल्या पोटामध्ये वाढवली बाबा, एवढा लाडाचा मुलगा मी कशी देऊ? मी माझ्या मुलाशिवाय एक क्षण, एक मिनिट सुद्धा राहू शकत नाही. मी नाही देणार बाबा आपला मुलगा.
किती महिन्याचा तो पोरगा?
6 महिन्याचा आहे बाबा.
6 महिन्याचा हुचकार. हे एवढूस तू देऊ शकत नाही. एवढं पोरा प्रेम करते, त्याच्याशिवाय एक क्षण राहू शकत नाही बाई. त्याच्या मायबापानं 30 वर्षाचा पोरगा केला तर त्याचे मायबाप त्याला सोडून देतील का? बाई, तुझा पोरगा जर 30 वर्षाचा कधी झाला, तू विसरशील का आपल्या पोराले आणि सोडशील का? बरं थांबा, तुझ्याशी जास्त बोलून काही फायदा नाहीये. थांब, नंतर तुला सांगतो. जावाई.
बोला मामाजी.
पोरगा लहान आहे.
हो.
कायद्यानं तुम्ही नेऊ नाही शकत.
बरोबर.
7 वर्षाचा पोरगा होईपर्यंत तुम्हाला नेता येणार नाही.
ठीक आहे ना.
त्याच्या बाद.